नमस्कार. रिया तिच्या वडिलांवरती खूपच चिडलेली असते. रिया म्हणत असते, काय चाललंय डॅड? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. आज सत्यादादा, आई आणि मीरा वहिनीने जे काही दाखवलं ते बघून माझे डोळे उघडलेत. तेव्हा विक्रांत बोलतो, रिया तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा रिया बोलते, डॅड तुझाच अपमान झाला होता हे माझ्या जिव्हारी लागलं होतं. सत्यादादांनी चांगलंच तुला तुडवलं होतं, त्यामुळे मी चिडले होते. पण सत्यादादांनी असं का केलं हे मात्र मी जाणून घेतलं नाही. मी नाण्याची एक बाजू बघितली पण दुसऱ्या बाजूकडे मात्र दुर्लक्षच केलं. पण ती बाजू दिसल्यानंतर मात्र माझे डोळे उघडले. तू असं का वागलास डॅड? मला उत्तर दे, मला उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार करून बोलत जा. तेव्हा मात्र शलाका बोलते, बस झाला रिया, अति होतंय आता. आई वडील म्हणून आम्ही तुझा विचार करायचा आणि तू मात्र आमच्याशी कसंही वागायचं. त्यावेळेला मात्र रिया खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच संपवा. या विषयावर तर मला वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र रवी बोलतो, बघितलंस रिया, बघितलंस? हेच मला तुला दाखवून द्यायचं होतं, पण रिया तुला मात्र ते समजतच नव्हतं. तेव्हा रिया बोलते, डॅड तुझ्याकडे पैसा खूप असेल पण माझ्याकडे लाख मोलाची माणसं आहेत आणि हेच माझ्यासाठी खूप आहे. तू आता जे काही वागतोयस ना डॅड, ते चुकीचं वागतोयस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तोंडाला आवर घाल, उगाच काही बोलू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, तुझ्यासारखा बाप असण्यापेक्षा नसलेला बरा. मी तुमच्या पोटी जन्माला आले याचं मला दुःख होतंय. का मला तुम्ही लहानपणीच मारलं नाहीत? तुम्हाला हे सर्व करायची गरजच लागली नसती. तेव्हा मात्र विक्रांतचा राग खूपच अनावर होतो आणि विक्रांत रियावरती हात उचलतो. तेव्हा मीरा विक्रांतचा हात धरते आणि विक्रांतला बोलते, साहेब मुलीच्या तोंडून हे ऐकलं अजून काय बाकी आहे? साहेब आता तुम्हीच ठरवा तुमची काय लायकी आहे ते. मला तर कळतच नाही साहेब तुमच्याशी कसं वागावं ते. मी तुम्हाला कितीतरी वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, यांच्या वाटेला जाऊ नका, तरीसुद्धा तुम्ही यांच्या वाटेला जाता, असं का वागता? तेव्हा विक्रांत बोलतोय, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहण्याची? तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, माझी लायकी अजिबात नाही आणि मला तर या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. हा वाद इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, नाहीतर उगाचच गोष्टी वाढतील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रिया बोलते, मीरा वहिनी, सत्या दादा चला, इथे आपल्याला थांबायची गरजच नाही, कारण इथली जी माणसं आहेत ना ती खूप वेगळी आहेत, ती फक्त स्वतःचा विचार करणारी माणसं आहेत. तेव्हा मात्र रियाला खूपच राग येतो. त्याच वेळेला रवी बोलतो, बघितलं का तुम्ही मला इथे राहण्यासाठी काही नाही सांगत होतात, मला पैसे देत होतात, माझा बिझनेस उभा करत होतात, पण त्यासाठी मला तुमची गरज नाही, तर मी स्वतःच्या बळावर हा बिझनेस उभा करेन, एखादं हॉटेल उघडेन, पण त्यासाठी मला तुमच्या पैशांची गरज नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने विक्रांत बोलतोय, जास्त उडू नकोस, तुला काय वाटलं बाहेरच्या जगात वावरणं एवढं सोपं आहे का? तेव्हा रवी बोलतो, बाहेरच्या जगात तर मी रोजच वावरतो आणि मला जेवढे पैसे मिळतात ना त्याच्यात मी खुश आहे. मी माझ्या बायकोच्या गरजा अगदी पुरवू शकतो, एवढे पैसे तर मी नक्कीच कमवतो. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, गप्प बस, अरे दीड दमडीची सुद्धा लायकी नाही तुझी, दलिद्री आहेस तू, दलिद्री, आणि तुझ्यासारख्या माणसाला तर मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रिया बोलते, बस डॅड, मला तुझ्याशी वाईट वागायला लावू नकोस डॅड, आता तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही डॅड. माझ्या नवऱ्याबाबतीत तू असले घाणेरडे शब्द बोललास कसा काय? तेव्हा लगेच शलाका बोलते, रिया अगं तुझा नवरा कसा बोलतोय ते बघ ना. तेव्हा रिया बोलते, एक मिनिट, माझ्या नवऱ्यानी त्याची मर्यादा सोडली नाही, तो त्याची मर्यादा राखूनच बोलतोय, पण तुम्ही मात्र स्वतःची मर्यादा सोडलीत आणि जे काही बोलताय ना ते विचार करून बोलत जा, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. काय चाललंय तुमचं, जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, रिया बस झालं, आजपर्यंत मी सगळं काही ऐकून घेतलं, पण आता नाही या, आता मात्र मला या विषयावर बोलायचं नाही. सत्या, मीरा चला, रवी तुम्ही सुद्धा चला, आता बस झालं इथे राहणं. तेव्हा रवी बोलतो, मम्मा माझी तर बॅग भरलेलीच आहे, मी तर आज येणारच होतो.
तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, मग चलायचं ना, चला आता. इकडे मात्र देविकाला खूपच आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, एकेकानी इथून बाजूलाच व्हायला पाहिजे, कारण माझ्यासाठी तर हेच महत्त्वाचं आहे. जर का माझ्या आयुष्यात इथे कोणच राहिलं नाही तर हे सर्व माझं. तेवढ्यात मात्र तिथे रवी, रिया, मीरा आणि सत्याची एंट्री होते. त्यांना बघून लगेच रिया बोलते, रवी, रिया तुम्ही इथे काय करताय? तेव्हा रिया बोलते, का हे घर आमचं सुद्धा आहे आणि तू कोण आम्हाला हा जाब विचारणारी? तेव्हा लगेच देविका बोलते, अगं तसं नाही, तुम्ही तिकडे गेला होतात ना म्हणून विचारलं, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, ते फक्त 2 दिवसासाठी तिकडे गेले होते, कायमचे नाही. आणि तू असा विचार सुद्धा करू नकोस की ते सर्वजण कायमचे तिकडे जातील. नाही, तुला तेच पाहिजे रिया, कळतंय ना रिया, देविकाला हेच पाहिजे. तेव्हा लगेच रिया बोलते, देविका तुला जरी हेच पाहिजे असलं तरी सुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा मीरा बोलते, खरं सांगायचं तर मला तर आता या गोष्टींचा कंटाळा आलाय. जे काही चालू होतं ते आमच्यामुळे चालू होतं, पण आम्ही मात्र संपवलंय आणि आम्हाला मात्र आता या गोष्टींपासून लांब राहायचंय. तेव्हा मात्र रिया बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही कसला विचार करताय? तेव्हा लगेच मीरा बोलते, काही नाही. इकडे मीरा म्हणत असते, अहो तुम्हाला नाही का वाटत या घरात फक्त आणि फक्त आपल्यामुळे भांडणं होतात, आपणच जर का इथून निघून गेलो तर? तेव्हा लगेच सत्या बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का, मी इथून नाही जाणार कुठे. त्यावेळेला मीरा बोलते, मला समजतंय, सगळं कळतंय, पण तुम्ही का समजून घेत नाही आहात? मी जे काही बोलते ते आपल्या भल्यासाठी बोलतेय. आपण जर का इथून निघून गेलो तर बरं होईल असं नाही का वाटत? तूच विचार कर. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पण धूमकेतू असे विचार तुझ्या मनात का आले? तेव्हा मीरा बोलते, आज रिया आणि रवीला आपल्यामुळे प्रॉब्लेम झाला, आपण दोघंही शिकलेले नाही आहोत, हे प्रत्येक वेळेला आपल्याला ऐकायलाच लागतं आणि या घरात राहण्यापेक्षा आपण जर का इथून निघून गेलो तर बरं होईल असं तरी मला वाटतं. तेव्हा लगेच मोठ्याने सत्या बोलतो, धूमकेतू कोणत्याही गोष्टीपासून पळायची गरज नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी कोणत्याच गोष्टीपासून पळत नाही आहे, तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, प्लीज चला इथून, आपण जाऊया या घरातून. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो आपण नाही राहायचं इथे, आपण जर का दोघंच नसलो तर या घरात कोणताच प्रॉब्लेम होणार नाही.
तेव्हा मात्र सत्या बोलतो, धूमकेतू तू जर का असं म्हणत असशील तर ठीक आहे, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे आणि तू म्हणशील तिथे. तेव्हा मात्र मीरा बोलते, खरंच thank you, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात. इकडे सगळेजण झोपलेले असतात. त्यावेळेला मीराने एक चिठ्ठी लिहून सुधाकरच्या उशाशी ठेवलेली असते. मीरा आणि सत्या बॅग घेऊन घरातून बाहेर पडलेले असतात. इकडे सकाळी सकाळी सुधाकरराव मीराला हाक मारत असतात, पण मीरा कुठेच नाही हे बघून त्यांना आश्चर्य वाटतं. तेवढ्यात निरूपा सुधाकररावांना म्हणते, अहो ही बघा चिठ्ठी, चिठ्ठी कसली आहे? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, चिठ्ठी? अगं कसली चिठ्ठी? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मी तर वाचली नाही, तुम्हाला माहिती आहे का बघा. तेव्हा सुधाकरराव चकित होतात, त्यांना काय करावं तेच समजत नाही. शेवटी सुधाकरराव ती चिठ्ठी उघडतात आणि रवीला सांगतात वाच म्हणून. तेव्हा लगेच रवी ती चिठ्ठी वाचत असतो आणि ती चिठ्ठी वाचत असताना रवीला खूप मोठा धक्का बसतो. रवी म्हणतो, दादा आणि वहिनीने असा निर्णय का घेतला? म्हणजे दादा वहिनी या घरातून निघून गेले तेही कायमचं. त्यांचं म्हणणं आहे की आमच्यामुळे या घरात भांडणं होतात, त्यामुळे आम्हाला या घरात राहायचंच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, यात एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही, ती दोघं गेली ना बरं झालं, आता या विषयावर आपण वाद घालायचा नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तोंडाला येईल ते बोलू नकोस. निरूपा तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं जरा विचार करून बोलत जा ना निरूपा. निरूपा तुला समजत नाहीये का सत्या आणि मीरा हे घर सोडून निघून गेलेत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कळलं ती दोघं जण घर सोडून निघून गेलेत ते, पण आता या गोष्टी वाढवण्यात काय अर्थ आहे? जरा तरी विचार करा. मला तर समजतच नाही तुम्ही असं का वागता ते. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तुझीच इच्छा होती ना त्या दोघांनी या घरातून निघून जावं तेही कायमचं, तुझी ही इच्छा त्यांनी पूर्ण केली. निरूपा तू शेवटी त्यांना घर सोडायला भाग पाडलं. तेव्हा निरूपा बोलते, हे बघा मी त्यांना घर सोडायला सांगितलं नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, उगाच विषय वाढवू नका. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तर देविका आणि पंकज मोठ्याने बोलतात, अरे गेले तर गेले घर सोडून, एवढा कशाला विचार करायला पाहिजे?
आणि प्लीज या गोष्टी इथल्या इथे थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी हे सर्व आपल्यामुळे झालंय. रवी, या सर्व गोष्टींना आपण जबाबदार आहोत. मीरा वहिनी आणि सत्यादादा आपल्यामुळे घर सोडून गेले. खरं सांगायचं तर आपण त्यांचा अपमान सुद्धा सत्यादादावरती विश्वास ठेवला नाही म्हणून तर हे सर्व झालं. तेव्हा मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, बघितलंस ना शेवटी काय झालं ते? जे काही झालं त्याला जबाबदार तुम्ही आहात असं तुम्हाला वाटतंय. तेव्हा सुधाकरराव बोलतात, खरं तर तुम्ही सर्वांनी मिळून त्यांना दुखावलं, त्या पोरीचा तुम्ही अपमान केलात, तरीसुद्धा ती पोरगी कधीच तुम्हाला काहीच बोलली नाही. पण आता याच गोष्टीचा मला त्रास होतोय, काय करावं तेच मला समजत नाहीये. पण आता मात्र मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. माझ्या मुलांना जर का घरात आणलं नाहीत ना तर बघा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, बाबा तुम्ही नका काळजी करू, बाबा आम्ही सगळं व्यवस्थित करू, आम्ही नक्कीच त्या दोघांना घरात घेऊन येऊ, तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा लगेच निरूपा बोलते, रिया काही गरज नाहीये त्यांना घरात घेऊन यायची. खरं सांगायचं तर ती दोघं या घरातून कायमची निघून गेलेत ना, हे बरंच झालं, एका अर्थी आपण सुखी राहू. तेव्हा रिया बोलते, आई काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी जे काही बोलते ना ते खरं आहे आणि मला आता या गोष्टीचा अजिबात पश्चाताप होत नाही. तेव्हा मोठ्यानी रिया बोलते, बाबा मी तुम्हाला वचन देते की मी त्या दोघांनाही घरात घेऊन येईन, तुम्ही काळजी करू नका. तेवढ्यात मात्र पंकज आणि देविका मात्र खुश असतात, निरूपाला सुद्धा आनंद झालेला असतो. इकडे मीरा आणि सत्या रस्त्याने चालत असतात. त्यावेळेला मीरा सत्याला बोलते, अहो कुठे जायचं? तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू म्हणशील तिथे मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. धूमकेतू पण बापाची लय काळजी वाटते ग, अगं त्याला हे दुःख नाही पचवता येणार, तो स्वतःला त्रास करून घेईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला समजतंय, पण आपण हे जे काही करतोय ते आपल्या घरासाठीच ना, आणि प्लीज तुम्ही या गोष्टीचा विचार करा, आपल्यासाठी आपलं घर महत्त्वाचं आहे आणि आपल्यामुळे जर का आपल्या घरात भांडणं होत असतील तर आपणच बाहेर पडलेलं बरं ना. तेव्हा मात्र सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सत्या म्हणतो, काय चाललंय धूमकेतू माझ्या आयुष्यात मला नाही कळत. धूमकेतू खरं सांगू का, मी बापाला सोडून कधीच राहिलो नाही. निरूपाची खूप बोलणी ऐकली पण त्याच घरात राहिलो का तर बापासाठी. पण आज मात्र त्याच कुटुंबासाठी मला घराबाहेर पडावं लागतंय, पण त्यावेळेला मी बापाचा विचार नाही केला. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण आपण सगळ्यांचा विचार तर केला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्या आणि मीराने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.